आमचं याच्यामध्ये बेसिकली हे म्हणणं आहे किंवा जी फिर्याद दिलेली होती मूलतः त्या फिर्यादीमध्ये ज्या माणसाने फिर्याद दिली आहे त्याला स्वतःची काही माहिती नव्हती. त्याला जी माहिती दिली ती एका अनोळखी इसमाने दिली. तो कोण अनोळखी इसम आहे हे माहिती नाही. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे याच्यात चार लोक होते गाडीमध्ये. आता चार लोकांपैकी कोर्टापुढे हे दोन लोक आणलेले आहे. त्याच्यामध्ये ड्रायव्हिंग करणारा कोण होता हा एक इश्यू आहे. त्याबद्दल स्पष्टीकरण कोर्टापुढे दिलं गेलेलं आहे की कोण ड्राईव्ह करत होता. अजून एका चौथ्या मुलाचंही नाव त्याच्यामध्ये आलेलं आहे, ते पोलिसांनासुद्धा माहिती आहे. त्यांचं म्हणणं आहे की बा आम्हाला त्याचा तपास करायचा आहे, परंतु तपास करायचा ते काही कारण एवढं रिलायबल नाही, कारण कोणीही केव्हाही तपास करू शकतो, त्याचा पोलिसांना काही ते कठीण नाही आहे, त्यामुळे ते विशेष काही कारण नाही. दुसरी गोष्ट अशी की आरोपी हे जे दोघं आरोपी होते, हे दोघं आरोपींपैकी कुणी स्वतः तिथे ड्राईव्ह करत होता ती पर्टिक्युलर गाडी असा कुठेही पुरावा काहीही नाही, फिर्यादीतसुद्धा नाही, रिमांड रिपोर्टमध्ये सुद्धा तसं काही पुरावा नमूद करून रिपोर्ट केलेलं नाही. त्यामुळे यांना रिमांड देऊ नये, रिपोर्ट यांच्या पोलीस कस्टडी देऊ नये असं बेसिकली आमचं म्हणणं होतं. याशिवाय हा जो गुन्हा आहे कल्पेबल होमिसाईड, सदोष मनुष्यवधाचा जो गुन्हा त्यांनी नोंदलेला आहे तो अतिरेक आहे, कायद्याचा अतिरेक आहे.
असं म्हणणं आहे की ही जी काही अरेस्ट अखिलेश पवार आणि इतर याला जी काही केलेली आहे ती अरेस्टच इलिगल आहे. बेसिकली पूर्ण फिर्याद वाचल्यानंतर वाचल्यानंतर हे आपल्याला लक्षात येईल की तीनशे चार ज्याला आम्ही कल्पेबल होमिसाईड, सदोष मनुष्यबळ, हा गुन्हा याच्यात लागूच होत नाही हो. एकशे एक टक्के जी घटना घडलेली ती दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्याबद्दल मी कोर्टासमोरही संवेदना आपली दाखवली की अशी घटना घडायला नको होती, ज्यात चार लोकांचा जीव गेलेला आहे. परंतु आता प्रश्न जो झालेला आहे तो ह्या आरोपींच्या कस्टडीचा प्रश्न आहे आणि संविधानाने त्यांना अधिकार दिलेला आहे की unless following the due procedure of law जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही त्यांना कस्टडीमध्ये एक मिनिटही ठेवू शकत नाही. आमचं कोर्टाला हेच म्हणणं होतं की तीनशे चार I P C हा गुन्हा लागू होत नाही. जास्तीत जास्त तीनशे चार ए ज्याला आपण accidental death, motor vehicle accident ज्याला म्हणतो, एक दुर्भाग्य घटना घडलेली आहे, तो ह्याच्यात लागू होईल आणि तो लागू झाला तर सगळे ऑफेन्सेस हे बेलेबल ऑफेन्स होतील आणि बेलेबल ऑफेन्स झाल्यानंतर त्यांना जामिनावर सोडणं हा याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय नाही.